दिव्यांग बांधवांना समाजामध्ये वावरत असताना एक राजकीय प्रतिनिधीची एक गरज असते आणि आम्हाला राजकीय आरक्षण नाही आहे, त्यामुळे आम्हाला असं वाटतं का आपण पुढे कधी जाणार आणि दिव्यांग असो किंवा आपले सामान्य जनता यांची अडचण समस्या या सर्व गोष्टींचा विचार करून आपण ह्या निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि आपण ही निवडणूक लढवत आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचं बिगुल वाजलं, त्यानंतर उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. एक अपंग उमेदवार आहे फैसल सय्यद यांनी WehlePanchayatSamiti गणातून बंडखोरी केलेली आहे. ते आपल्या बरोबरच. फैसल, स्वागत आहे तुझं NavaRashtraमध्ये. काय सांगशील एकंदरीत बंडखोरी करण्यामागचे नेमकं कारण काय?
नमस्कार. खरं तर आताची जी निवडणूक लागलेली आहे या निवडणुकीमध्ये WehlePanchayatSamiti गणामधून मी उभा आहे आणि तुम्ही म्हटलात बंडखोरी, तर बंडखोरीचा ते प्रश्न येत नाही आहे. मुळात दिव्यांग बांधवांना समाजामध्ये वावरत असताना एक राजकीय प्रतिनिधीची एक गरज असते आणि आम्हाला राजकीय आरक्षण नाही आहे, त्यामुळे आम्हाला असं वाटतं का आपण पुढे कधी जाणार आणि दिव्यांग असो किंवा आपले सामान्य जनता यांची अडचण समस्या या सर्व गोष्टींचा विचार करून आपण ह्या निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि आपण ही निवडणूक लढवत आहे.
आतापर्यंत तुम्ही राष्ट्रवादीमध्ये काम केलेलं आहे, आता पण राष्ट्रवादीमध्ये आहात, मग अपक्ष म्हणून का उमेदवार अर्ज का मागला?
मला असं वाटलं होतं काय राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे पंचायत समितीमध्ये किमान कुठेतरी एक दिव्यांग व्यक्तींना किंवा आपण कार्यकर्ता म्हणा कुठल्या तरी गणातून त्यांना उमेदवारी देण्यात येईल अशी मला अपेक्षा होती. पण मी बघितलं तर ते तसं नाही झालं, म्हणून मला
तशी मागणी तुम्ही केली होतीत का?
नाही, मागणी नाही केली होती, पण अपेक्षा होती. कारण बरेच लोक आपल्याला पक्षातले जे पदाधिकारी आहेत मोठे मोठे ते आपल्याला ओळखतात. सन्माननीय आमदार शेखर निकम सर यांच्यासोबत आपले चांगले संबंध आहेत आणि ते देखील जेव्हाही मी दिव्यांगांच्या काही काम असेल तर ते मला नेहमी सहकार्य करतात. पण आत्ताच्या पक्षाने ते संधी दिव्यांग बांधवांना नाही दिली किंवा एक उमेदवार नाही दिला, म्हणून मला WehlePanchayatSamiti गणामधून निवडणुकीच्या रिंगणात उतरावं लागलं.
एकंदरीत असं म्हटलं जात आहे की फैसलला निवडणूक रिंगणामध्ये उतरण्यामागचं कारण त्या ठिकाणी आता जे अजित पवार गटाचे उमेदवार जे आहेत माजी उपसभापती सूर्यकांत खेतले यांना पाडण्यासाठीच एका बड्या नेत्याने आपल्याला उभं केले, काय सांगाल?
नाही नाही, असं काही नाही आहे. माझी ही जी निवडणूक आहे हे कोणाच्या विरोधात नाही आहे. माझी निवडणूक हे आमचे दिव्यांग बांधव आणि जे प्रशासनाचे काही अधिकारी आहेत जे आमचं नेहमीच आम्हाला त्रास देतात किंवा आम्हाला आमचे काम करून देत नाही, तर अशा विरोधात आहे. खरं तर मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, सामान्य घरातून मी आहे आणि आज मी जे पण माझं नाव जे आहे तर ते अपंगांच्या काम करून करून आज इथपर्यंत मी पोचलो आहे. आणि माझी कोणाच्या विरोधात निवडणूक नाही आहे. आणि नाही नाही, कोणीच नाही, कोणीच नाही.
पण तुम्हाला उभं केलंय काय? कधी असं म्हटलं जातंय की एक बडा नेता जो आहे खोपडीतला त्यांनी त्यांची मतं करण्यासाठी तुम्हाला उभं केलंय असं म्हटलं जातं.
मी
ही चर्चा सुरू आहे फैसलजी, नेमकं काय आहे?
नाही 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 नाही, असं काही नाही आहे.
नाही नाही
मला उभं करण्याचे पाठीमागचे जे लोक आहेत ते आमचे संघटनेचे लोक आहेत. आमची जी अपंग जनता दल जी संघटना आहे ते आमचे तालुका अध्यक्ष आहेत दीपकभाई कुंभार, तालुका सचिव आहे. तर आम्ही जेव्हा आणि मी निवडणूकच्या रिंगणात विचार तेव्हा केला होता जेव्हा आपले आरक्षण जेव्हा पडलं त्याचवेळी मी ठरवलं होतं का मी वेळे पंचायत समितीमधून उभा राहणार म्हणून.
नाही, वेळे पंचायत समितीमध्ये उभे राहताय बरोबर आहे, चार गावं त्या ठिकाणी आहेत.
हां, तिथं आरक्षण खुला सर्वसाधारण म्हणजे पुरुषांचा पडला म्हणून मी त्या ठिकाणी त्या उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
वेळे पंचायत समिती गणामध्ये एकूण गावं किती आहेत काय सांगाल
आता त्यामध्ये गावं जी आहेत टेरव आहेत, अडरे, अनारी, तलसर, मुंडे, काणे, वेळे.
आणि एकूण मतदान किती आहे?
एकूण मतदान त्या ठिकाणी जवळपास 8,000 मतदान आहे.
काय नेमक्या समस्या आहेत त्या ठिकाणच्या?
खरं तर मी आज सकाळीच त्या ठिकाणी मी जाऊन आलो, मी बघितलं फार रस्ते खराब आहेत आणि त्या ठिकाणी जे रस्त्यांचे वर खड्डे पडलेले आहेत, परत बरेच गोष्टी त्या ठिकाणी आहेत. पण माझा एक संकल्प आहे काय त्या वेळे पंचायत समिती गणातील जनतेने जर आपल्याला एक संधी दिली तर नक्की त्या संधीचा आपण सोनं करणार. आणि जे माझं विजन आहे त्याच्यासाठी सर्वप्रथम त्या ठिकाणी आपला विजन असं आहे काय तिकडचे जे बेरोजगार युवक आहेत त्यांना आपण रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी त्या एकतर त्याच्यामध्ये एक आहे, आता ते खेडागाव असल्यामुळे आपण त्या ठिकाणी तर कुठलाही प्रकल्प तर आणू शकत नाहीये, पण शासनाची बरीचशी योजना आहे जे शासन रोजगार आपल्याला स्वतःसाठी उद्योगधंद्यासाठी जे सरकार आपल्याला मदत करते किंवा योजना म्हणा, तर त्या योजनेचा आपण त्यांना 100% पूर्णपणे लाभ मिळवून देणार, कारण आपण त्यामध्ये मुरलेले आहोत आणि आपल्याला ह्या सर्व गोष्टी माहीत आहेत.
नेमके विजन काय आहे तुमचं? कशा पद्धतीने करणार?
दुसरी गोष्ट, जे तिकडचे जे आपली महिला भगिनी आहेत आणि जे बचत गट आहेत तर त्या महिलांना सक्षमीकरण करणं आणि त्यांना घरातच जे छोटे मोठे जे उद्योग असतात, मसाले उद्योग म्हणा किंवा टेलरिंगचा म्हणा, इतर जे छोटे मोठे उद्योग आहेत त्या ठिकाणी आपण त्यांना ते उपलब्ध करून देणार. तिसरा गोष्ट, तिकडचे जे ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांच्यासाठी जे शासनाची योजना आहे त्या 100% त्यांना आपण लाभ मिळवून देणार. आणि ज्येष्ठ नागरिकांचा एक त्या ठिकाणी मी गट तयार करणार, जेणेकरून त्यांना पण कुठे अडचण होऊ नये आणि त्यांना सर्व योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळो.
तिसरी गोष्ट, तिकडचे जे त्या गणातले जे दिव्यांग बांधव आहेत, उद्या मी निवडून गेलो तर मी फक्त त्या दिव्यांग बांधवांचे काम करणार नाही आहे, तर मी त्याचबरोबर तालुक्यातले देखील जे दिव्यांग बांधव आहेत त्यांचे देखील साठी मी काम करणार. कारण ह्या दिव्यांग तालुक्यातले जे सर्व दिव्यांग आहेत त्यांची पण एकच भूमिका आहे, काही 18 सदस्यामध्ये एक दिव्यांग सदस्य निवडून जाणे हे गरजेचं आहे. म्हणून आपण त्यांचा देखील त्यांच्यासाठी पण आपण काम तर करतोय. गेल्या 13 वर्षाचा आपण सामाजिक कामाचा आपल्याला अनुभव आहे.
मग तुम्ही राष्ट्रवादी पक्षातून काम करत होता ना, सामाजिक कामाचा अनुभव म्हणलं तर तुम्ही राष्ट्रवादी पक्षातून काम करत होता.
आणि नाही नाही
त्या ठिकाणी माजी उपसभापती सूर्यकांत खेतले उभे आहेत, खूप प्रबल्य आहे, दावेदार व्यक्तिमत्व आहे, त्यांचं काम वाखाणण्याजोगं आहे.
नाही ते
दुसरी गोष्ट, भाजपकडून रामराजे शिर्के आहेत, या सगळ्यासमोर निभाव कसा लागेल?
बघा, आता उभे ते जे आहेत ते हा नाही आहेत, पण त्यांचे माझे संबंध पण चांगले आहेत.
तुमचे प्रतिस्पर्धी आहेत ना शेवटी ते,
आता निवडणूक आहे म्हणून ठीक आहे, आम्ही एक दुसऱ्यांच्या विरोधात आहोत, पण आता मी तर लोकांना असंच म्हणतोय की बघा, मी कोणाच्या विरोधात नाही. माझं जे तुमची गैरसमज आहे, माझी जी भूमिका आहे ती दिव्यांगांसाठी आहे. पण आता सर्वजण, आता तुम्ही कसे बोलात का तुम्ही त्यांच्या विरोधात आहात, असे बरेच लोक मला दररोज असेच बोलतात काय भाई तुम्ही त्यांच्या विरोधात आहात, पण मी त्यांच्या विरोधात नाही आहे. मुळात मी त्यांना फार काळपासून ओळखतो, ते चांगले आहेत, त्यांचं काम पण त्या ठिकाणी आहे, मी असं बोलत नाही आहे. पण मी माझा मेन मुद्दा सामान्य जनतेची वेदना, भावना आणि दिव्यांग बांधव.
त्यांचे सामान्य जनतेच्या वेदना भावना, दिव्यांग बांधवांच्या वेदना भावना सूर्यकांत खेतलेंनी जाणून घेतल्या नाहीत का अजूनपर्यंत? स्पष्ट बोला. तुम्ही आता काय बोलला, सामान्य व्यक्तीच्या वेदना भावना, दिव्यांग व्यक्तीच्या वेदना भावना सूर्यकांत खेतले जाणून घेतल्या नाहीत असं म्हणायचंय का?
नाही ते मी मगाशी नाही नाही असं नाही, मी मगाशी हेच बोललो ना की त्यांचं पण काम त्या ठिकाणी आहे,
नाही नाही नाही, मग तुम्ही उभे राहिलेला आहात ना निवडणुकीला,
पण मी राहिलो याचं कारण काय, दिव्यांग निधी, सामान्य माणूस नाही, दिव्यांग, मी दिव्यांग प्रतिनिधी म्हणतोय हो.
मग त्यांनी वेदना दिव्यांगांची पण, हा मग ठीक आहे, दिव्यांगांची वेदना, दिव्यांग पत्नीच्या वेदना, दिव्यांग पत्नीच्या समस्या सूर्यकांत खेतलेंनी अजून जाणून घेतल्या नाहीत का?
हा
रामराजे शिर्के जाणून घेतल्या नाहीत का? नेमकं काय म्हणायचं आहे?
नाही, त्या खरं तर तुम्ही जे मला प्रश्न विचारताय त्या प्रश्नाचा आता मी तर त्या गावामध्ये मी नवीन आहे आणि ते त्यांचं तर गण आहे, पण त्यांनी जाणून घेतले असतील, मी असं म्हणत नाहीये. माझा तुम्ही फक्त हेतू आहे का, मी काय म्हणतो, 18 मध्ये दिव्यांग माणूस म्हणतो मी, सामान्य माणूस नाही, दिव्यांग माणूस.
मी तुम्हाला तेच म्हणतोय फैसलजी, फैसल सय्यद, मी तुम्हाला तेच म्हणतोय, दिव्यांग बांधवांच्या व्यथा ज्या आहेत, समस्या आहेत, त्या आजपर्यंत जे काही नेते आहेत त्यांनी जाणून घेतल्या नाहीत का?
कारण मी दिव्यांग आहे, मला लोकांची मला भावना माहित आहे. हा
माझं म्हणण्याचा उद्देश ते आहे. तुम्ही काय म्हणता, दिव्यांग प्रतिनिधी त्या ठिकाणी गेला पाहिजे ना, it's okay, दिव्यांग प्रतिनिधी गेला पाहिजे, लोक उद्या ऍक्सेप्ट करते की ते लोक जनतेवरती अवलंबून आहे.
बरोबर आहे.
मात्र तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या सूर्यकांत खेतलेने असो किंवा त्या भाजपचे कोण उमेदवार रामराजे शिर्केने आहे, हे जाणून घेतल्या नाहीत का? नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
त्यांनी जाणून घेतले का नाही घेतले हे मला माहीत नाही, पण त्या तिकडच्या विभागात फिरत असताना तिकडचे जे आमचे दिव्यांग बांधव आहेत, मी त्यांच्याशी चर्चा केली तर ते बोलले की बघा तुम्ही दिव्यांग आहात, आम्ही तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही आमच्यासाठी उभे राहावा, आमचा प्रतिनिधी.
नाही, स्पष्ट बोला. पण ते असे म्हणाले का की बा सूर्यकांत खितलेने अजूनपर्यंत आमच्या समस्या जाणून घेतल्या नाही, असं दिव्यांग बांधव म्हणाले का?
नाही, आता बोलताना ते पण असे पण बोलले काय को नाही नाही बोलताना त्यांनी असं पण म्हटले काय बघा आमच्यावर कोण लक्ष देत नाहीये, कारण दिव्यांग बांधवांची जी वेदना असतात ना, जो दिव्यांग माणूस असतो तेच ते त्यांनाच ती भावना कळते आणि असंच आहे.
असे बोलले का?
आणि आता आता मी स्वतः दिव्यांग आहे, मला पण बरेच ठिकाणी अडचण निर्माण झाली आहे, अडथळा वगैरे येतात, पण आम्ही संघटनेचे कार्यकर्ते आहोत, आम्हाला संघटनेची बळ आहे म्हणून आम्ही त्या लोकांची प्रश्न त्या ठिकाणी मांडतो आणि आमचे जे काम आहे ते आम्ही त्या करून घेतो.
म्हणजे याचा अर्थ त्यांनी अजूनपर्यंत समस्या जाणून घेतलं नाही हे स्पष्ट होते. ते दिव्यांग बांधवांच्या बोलण्यातून हे स्पष्ट होते की सूर्यकांत खितलेंनी जाणून.
हा, त्या विभागातले दिव्यांग बांधव आपल्याला असं बोलत होते, पण याचा अर्थ मी तुम्हाला एवढंच सांगेन की बघा ही जी निवडणूक आहे, मला कुणावर टीका करणं किंवा कोणाच्या विरोधात जाणं, कोणावर काय बोलणं हे मला ह्याच्यावर मला काहीच बोलायचं नाहीये. मी एक साधा माणूस आहे, मला ही निवडणूक हसत खेळत लढवायची आहे. त्या गणातील जनतेचा जे कोल असेल ते मला मान्यच असणार आहे, पण माझी ही निवडणूक केवळ फक्त एक ह्याच्या सामान्य माणसासाठी, दिव्यांग बांधवांसाठी, यासाठी मी या निवडणुकीच्या रिंगणात आहे. दुसरी गोष्ट सांगतो, मला आपल्या माध्यमातून माझ्या विभागातील जे गावं येत आहेत, काणे म्हणा, अडरे, अनारी, वेळे, तलसर, मुंडे आणि टेरव, हे जे गावं आहेत ह्या गावाचे जनते, तिकडची जी जनता आहे, जे मतदार आहेत, त्यांना फक्त एवढंच सांगायचं आहे का आजपर्यंत तुम्ही सर्वसामान्य माणसाला संधी दिलेली आहे. म्हणजे तेव्हा कोण पुरुष असतील, सामान्य महिला असतील, सामान्य बरेच लोक तुम्ही संधी दिलात, पंचायत समितीत दिलात, जिल्हा परिषदला दिलात. पण माझं असं म्हणणं आहे, एक वेळ फक्त तुम्ही दिव्यांग उमेदवार म्हणून मला संधी द्यावी आणि त्या संधीचा मी येणाऱ्या 5 वर्षामध्ये सोनं करून दाखवणार.
शेवटचा प्रश्न महत्वाचा प्रश्न आहे. तुम्ही राष्ट्रवादी पक्षामध्ये काम करताय, पण आता दिव्यांग बांधवांच्या न्याय हक्कासाठी तुम्ही निवडणूक रिंगणामध्ये उतरला, बरोबर आहे ना? मग उद्या समजा आमदार शेखर निकमाने तुम्हाला फोन केला आणि उमेदवाराचा मागे घ्या असं सांगितलं तर काय करणार नेमकं? कारण तुम्ही मागाशी बोलात की आमदार शेखर निकमांसाठी मी काम करतो, मगाशी तुम्ही सांगितलं ना आमदार शेखर निकमांसाठी मी काम करतो, सहकार्य करतात ना.
हा, सहकार्य करतात ना, करतात ना.
मग समजा त्यांनी फोन केला आणि तुम्हाला सांगितलं की फैसल मागे घ्या, कारण आता 27 तारखेला पर्यंत उमेदवार अर्ज मागे घेण्याचा आहे, काय निर्णय असेल?
बघा, सर्वप्रथम निर्णय जो आहे ते आमच्या संघटनेचे जे लोक आहेत त्यांच्यावर अवलंब आहे, कारण ही निवडणूक आम्ही सर्वांशी बोलून मी निवडणुकीच्या रिंगणात आहे. आणि तुम्ही सुरुवातीलाच मला एक गोष्ट बोललीत काय तुमच्या पाठीमागे कोण आहे. मी आजही सांगतो, माझ्या पाठीमागे कोणीच नाही, मी एकटाच आहे आणि माझ्या पाठीमागे जे माझे दिव्यांग बांधव आहेत तेच आहे.
माझा प्रश्न असा आहे,
पण तुम्ही जे बोललात निवडणुकीच्या माघारीचा प्रश्नच येत नाही. मी माघार नाही घेऊ शकत. मी यावेळी तरी मी माघार घेऊ शकत नाही, कारण हे जे मी उतरले हे पूर्ण विचार करूनच मी ही निवडणूक लढवतो.
आमदार शेखर निकमांनी पुन्हा एकदा प्रश्न विचारतो, आमदार शेखर निकमांनी कॉल केला आणि फैसल थांबा असं बोलले तर, कारण ह्या ठिकाणचं ऑफिसचं उद्घाटन आमदार शेखर निकमनी केले. वारंवार आमदार शेखर निकम तुम्हाला सहकार्य करत असतात, मग त्याच राष्ट्रवादी पक्षातले आमदार शेखर निकमांनी आपण सांगितलं की फैसल आता थांबा, आता तुम्ही थांबणार का?
बघा, सरांचा आतापर्यंत हे नाही झालाय, संपर्क नाही झालेला आहे. 27 तारीख आहे आणि तोपर्यंत माझ्याकडे माझी जी लोकं आहेत, आमचे संस्थापक अध्यक्ष असतील, महाराष्ट्राची बॉडी आहे, चिपळूण तालुक्याची बॉडी आहे, या सर्व लोकांशी मी चर्चा करणार आणि मग निर्णय जे आहे ते आम्ही 27 तारखेला घेणार. कारण मी आजही म्हणतो, माघार घेण्याचा माझा तर विचारच नाही माघार घेणं, कारण मी जे करतोय हे पूर्ण विचार करूनच मी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे आणि जनतेने फक्त एकदा संधी द्यावी अशीच मी ह्या ठिकाणी विनंती करतो. बाकी मला ह्याच्यावर जास्त बोलायचंच नाही, कारण मला पूर्ण चांगल्या पद्धतीने ही निवडणूक लढवायची आहे, कोणावर टीका टिप्पणी न करता, कारण मी फार छोटा आहे आणि मी एखाद्याच्या मोठ्यावर बोलणं हे मी कधी विचार पण करत नाहीये. कारण शेवटी बघा, निवडणूक ही एक दिवसाची असते आणि संबंध आणि नाते जे असते ते नेहमी टिकतात. उद्या जे काय जरी होईल तरी जे माझे परस्पर माझ्या समोर जे उमेदवार आहेत त्यांच्याशी मी चांगल्या पद्धतीनेच राहणार, बोलणार. फक्त ही निवडणूक आहे, ही निवडणूक एक दिवस, आपण नेहमी म्हणतो ना, काही झाला इलेक्शन जपा रिलेशन, अशा पद्धतीनेच मला ही निवडणूक लढवायची आहे.
आपण या ठिकाणी पाहिलं तर दिव्यांग बांधवांसाठी मी फक्त निवडणूक रिंगणामध्ये उतरलोय, मला कुणावर टीका टिप्पणी करायची आहे ते पण माझे सहकारी आहेत. मी फक्त दिव्यांग बांधवांना कसं प्रतिनिधित्व मिळेल यासाठी प्रयत्न करणार आहे. जनतेचा कौल जो असेल तोही मी मान्य करणार. मात्र 70 तारखेपर्यंत निर्णय काय नेमका होईल, कारण जर एखादा फोन आला की जे काही पदाधिकारी निर्णय घेतला तर उद्या मी माघार पण घेईन असं सूचक विधान त्यांनी केलेलं आहे.
नाही,
म्हणजे एखादी अजूनपर्यंत सांगतात की उद्या भविष्यात काय होऊ शकतं, तर राजकारणामध्ये आपण बघतो.
माघार घेण्याचा विचारच नाहीये. माघार मी माझ्या मनात पण नाही की मी माघार घेऊ म्हणून, कारण मी जे जर मला माघारच घ्यायची जर होती तर मी कशाला एवढा त्रास करून फॉर्म भर म्हणजे सर्व गोष्टी केला असता.
मग कुणाचा फोन आला तरी माघार घेणार नाही.
आज ह्या फॉर्म निवडणुकीचे अर्ज दाखल करण्यासाठी मला खूप मेहनत करावी लागली, कारण मी नवीन उमेदवार आहे आणि माझ्याकडे पाठबळ नाही आहे. एकतर जे लागतात आपल्याला सर्व गोष्टी, या सर्व गोष्टी आपल्याकडे नाही आहेत. आपल्याकडे फक्त काम करण्याची धमक आहे.
म्हणजे किती कुणाचे फोन आले तरी मी माघार घेणार नाही. माझा निर्णय ठाम झालेला आहे आणि मी ठामच राहणार आहे. शेवटी जनतेचा जो कौल आहे तो मी मान्य करणार आहे. पण मला दिव्यांग प्रतिनिधीसाठी, दिव्यांगांसाठी मैदानामध्ये उतरलोय. कॅमेरामॅन साई शेख, निसार शेख, NavaRashtra, CHIPUN.